नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत. बिग ब्रेकिंग न्यूज, या क्षणाची मोठी बातमी. हे मोठे बदल लागू होणार. संपूर्ण भारत देशात हा नवा कायदा लागू. Uniform Civil Code U C C म्हणजे समान नागरी संहिता लागू. याचाच अर्थ असा की समाजातील सर्व घटकांना त्यांच्या धर्माची पर्वा न करता राष्ट्रीय नागरी संहितेनुसार समान वागणूक दिली जाईल, जी सर्वांना समानतेने लागू होईल. म्हणजे संविधानातील समानतेचे तत्व. समान नागरी संहितेमुळे हे मोठे बदल लागू होणार. हा कायदा लागू झाल्यास सध्याचे इतर सर्व कायदे रद्द होतील. विवाह, वारसा हक्क यासह विविध मुद्द्याशी संबंधित कायदे सुलभ होणार. विवाह, घटस्फोट, मूल दत्तक घेणे, मालमत्तेची वाटणी प्रत्येक नागरिकासाठी समान असेल. सर्व धर्मातील नागरिकांना समान कायदे लागू होतील. म्हणजेच गरीब श्रीमंताचा भेद नसेल. Uniform Civil Code विषयी अधिक माहिती समजून घ्या. Hashtag Parth explanation. Uniform Civil Code. They cover are like marriage विवाह, divorce, maintenance, inheritance, adoption, succession of property. Agreement in favour of U C C. In will integrate India. यामध्ये जाती, धर्म यानुसार भेदभाव केला जाणार नाही. दुसऱ्या नंबरला आहे will help in ridding vote bank politics, म्हणजेच कोड ऑफ कंडक्ट, आचारसंहितेसाठीचा नियम. Personal law are a loophole, वैयक्तिक हक्काशी संबंधित नियम. चौथा बदल, sign of modern progressive nation, राष्ट्र बांधणीसाठीचा कायदा. पाचवा बदल, more rights to the woman, महिला सक्षमीकरणासाठी अधिक नियम. सहावा बदल, all Indian should be treated same, याचाच अर्थ भारतातील सर्व नागरिकांना समान कायदा. सातवा बदल, it promotes real socialism, म्हणजेच खऱ्या साम्राज्यवादाला प्रोत्साहन देणे. आठवा बदल, change has been law of nature, पर्यावरण रक्षणासंदर्भातील पावले उचलणे. याविषयी तुमचं मत काय, जरूर कमेंट करा. व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूया. धन्यवाद. भेटूया पुढील अपकमिंग व्हिडिओमध्ये.